जमिनीवरील आदिवासी कष्टकऱ्यांच्या अधिकारासाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा, लालबावटा कार्यालय, बाजारपेठ, मुक्काम पोस्ट दहिवेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. निवेदन. प्रिय माननीय तहसीलदार सो, तहसील कार्यालय साक्री, तालुका साक्री, जिल्हा धुळे. विषय 1, आदिवासी वन हक्क कायदा 2006 व नियम 2008 आणि सुधारित अधिनियम 2012नुसार अंमलबजावणी करून सर्वांना सातबारा देणे. 2, धनगर, ठेलारी, मेंढपाळ गुंडांकडून आदिवासींवर होणारे हल्ले व अत्याचार थांबवणे. 3, वन विभागाचे वनदावेदारांवर होणारे अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे. 4, कापसावरील आयात शुल्क पूर्वीप्रमाणे करावा. दूध, सोयाबीन, तूर सहित सर्व पिकांसाठी MSP guarantee कायदा बनवा. 5, शेतकऱ्यांना सरसकट व संपूर्ण कर्जमुक्त करा. 6, संविधानात्मक आदिवासींच्या यादीत धनगर इत्यादींची घुसखोरी बंद करा. संदर्भ 1, वन हक्क कायद्याची अंमलबजावणी करताना शासनाने काढलेले अ 26 नोव्हेंबर 2010, ब 10 मार्च 2011, क 11 नोव्हेंबर 2016, ड 11 मे 2018 वनमित्र मोहीम असे शासन निर्णय, परिपत्रके व अध्यादेश. 2, 17 डिसेंबर 2023 रोजी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेला नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा प्रसंगी नाशिक येथे दिलेल्या लेखी आश्वासनाची पूर्तता करण्याबाबत. महोदय, सत्य की जय हो, लाल सलाम. सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा व सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने आज दिनांक 25/9/2025 रोजी साक्री तहसील कार्यालयावर आलेल्या आदिवासी कष्टकरी शेतकरी शेतमजूर स्त्री पुरुषांच्या सत्यशोधक उलगुलान मोर्चाचे वरील विषयान्वये व संदर्भान्वये मागण्यांचे निवेदन देत आहोत. 1, आदिवासी व इतर जंगल निवासी वन हक्क कायदा 2006ची अंमलबजावणी करून दावेदारांना हक्काचा सातबारा द्यावा. 2, सत्यशोधक शेतकरी सभेच्या दिनांक 7/12/2023 रोजी निघालेल्या नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चाला दिनांक 17/12/2023 रोजी नागपूर येथील अधिवेशनात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सो, तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी करा. 3, आदिवासी वन हक्क दावेदारांची पीक पाहणी 2010 ते 2020मध्ये होत होती, त्यासाठी रजिस्टर ठेवण्यात आले होते, परंतु गेल्या 3 वर्षापासून पीक पाहणी नोंदणी बंद केली आहे. पात्र व वन हक्क दावेदारांची ई पीक पाहणीसाठी ॲपमध्ये दुरुस्ती करण्यात यावी व जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत ऑफलाईन रजिस्टर वर पीक नोंद करण्याचे आदेश तलाठ्यांना द्यावेत. एकंदरच सर्व रीतसर दावा दाखल केलेल्या वन हक्क दावेदारांचा पीक पेरा तलाठ्यामार्फत स्वतंत्र रजिस्टरमध्ये नोंद करा. अशा पद्धतीने रजिस्टर आदिवासी विकास विभागाने TRITच्या मदतीने 2008 सालीच तयार केलेले आहे. ते तलाठ्यांना उपलब्ध करून द्यावे. चार, जिल्हास्तरीय समितीने पुरेशी चौकशी न करता वन हक्क दावेदारांना अपात्र नोटिसा दिल्या आहेत. त्या मागे घेऊन आतापर्यंत कधीही न केलेली प्रत्येक वन हक्क दावेदारांची शेतीची प्रत्यक्ष स्थळ पाहणी तसेच GPS मोजणी 2010 ते 2018 या काळासाठी शासन आदेशानुसार GR व सन 2023ला माननीय फडणवीस सो यांनी दिलेल्या लेखी आश्वासनाप्रमाणे आता तरी पूर्ण करावी. एप्रिल 2025मध्ये साक्री व पिंपळनेर फॉरेस्ट रेंजमधील ज्या दावेदारांची GPS मोजणी पूर्ण झाली आहे त्यांना नकाशे देण्यात यावे आणि कोंडाईबारीसह तालुक्यातील इतर रेंजमधील उर्वरित दावेदारांची मोजणी पूर्ण करावी. तसेच प्रत्यक्ष स्थळ निरीक्षण करून अहवाल द्यावा. पाच, वन हक्क दावेदारांची शासकीय यंत्रणाकडून, विशेषतः वन खात्याकडून 1972 ते 2006पर्यंतची वन जमीन स्थितीत SRP कारवाई अहवाल, वनपाल डायरी, विविध शासकीय समित्यांचे वन जमीन अतिक्रमणाबाबतचे अहवाल, त्या काळात नोंदवलेले वन जमीन कसल्याची निनावी वन गुन्हे इत्यादी जी माहिती मागवली आहे ती त्वरित देण्यात यावी व पूर्वीच्या निनावी वन गुन्ह्याच्या ठिकाणी आज जमीन घेणाऱ्यास पात्र करावे. सहा, ग्रामसभेसमोर वन हक्क दावा तपासणी कामी हजर न राहता परस्पर जिल्हा पातळीवरील किंवा उपविभागीय पातळीवरील समितीच्या ठिकाणी जाऊन परस्पर वन हक्क दाव्यांवर नमुना अ प्रपत्र जोडण्याचा वन खात्याचा हस्तक्षेप बेकायदेशीर आहे. तो राज्यभर आता बंद पडला आहे, परंतु धुळे व नंदुरबार जिल्ह्यात तो गैरप्रकार वन कर्मचाऱ्यांमार्फत चालूच आहे, तो बंद करावा. जोडलेले बेकायदेशीर प्रपत्र अ ग्राह्य न धरता काढून टाकण्यात यावे. सात, वन हक्क दावेदारांना शेतीची विकास कामे करत असताना अडथळे आणणाऱ्या वन कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करा. उदाहरणार्थ, सपाटीकरण, विहीर, शेततळे, बांधावर झाडे लागवड, रस्ता, सिमेंट बंधारा. तसेच उदाहरणार्थ, पोपट नारायण मासुळे, मौजे हट्टी खुर्दे यांच्या मुलास जमिनीवरून धमकावून लागवड केलेल्या फळझाडांची नासधूस करून व कार्यालयात बोलावून डांबून चुकीच्या कागदपत्रावर सही घेण्याच्या बेकायदेशीर प्रकारची चौकशी करावी. 8. शेती कसण्यासाठी ट्रॅक्टर इत्यादी साधनांचा वापर केल्याबद्दल वन हक्क दावेदारांना धमकावणाऱ्या वन कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. ट्रॅक्टरऐवजी बैलच वापरायचे असा वन खात्याचा आदेश असल्याचे वन कर्मचारी सांगतात. तसे असल्यास वन हक्क दावेदारांना वन खात्याने शेतीसाठी आवश्यक बैल देखभाल खर्चासह पुरावेत. 9.
बैल कुणा कुणाला पाहिजे ते विचारून घ्या.
तुम्हाला बलजोडी नवाजा खेळायला कुणा कुणाला पाहिजे? फॉरेस्ट खातावाला देवाल गरजेला लागू हा, त्याने हात वर करा ना. म्हणजे तुम्हाला काय लागता वाटत नाही. 9. शिक्षण व नोकऱ्यातील बोगस आदिवासी हटवा. संविधानात्मक आदिवासी यादीतील अनुसूची 5 व 6 मधील हस्तक्षेप बंद करा. सरकारी नोकऱ्यांमध्ये खऱ्या आदिवासींच्या रिक्त जागा भरा आणि धनगर व बंजारासह इतर कोणत्याही समाजाला आदिवासी यादी व आरक्षणात समाविष्ट करू नका. 10. साक्री तालुक्यातील वन हक्क दावेदारांना बेदखल करणाऱ्या गुंड, धनगर, ठेलारी मेंढपाळांवर कारवाई करा. जामदे येथे 1/9/2025 रोजी गुंड धनगर कमलाकर अर्जुन गोपा, अर्जुन लकडे, बारकू नारायण केसकर इत्यादींनी पारधी आदिवासींवर हल्ला केला. त्यात तीन जण जखमी झालेत. ते दवाखान्यात ॲडमिट होते. त्यातील हल्ल्यात जखमी झालेल्या तसेच हल्लेखोर आरोपीकडून विनयभंग झालेल्या मंदिलाबाई हंसलाल भोसले, जामदे यांनी निजामपूर स्टेशनला अनेकदा चकरा मारूनही त्यांची फिर्याद दाखल करून घेण्यास पोलिसांनी नकार दिला आहे. याबद्दल ताबडतोब गुन्हा नोंदवण्यात यावा. 11. साक्री, धुळे, नंदुरबार, मालेगाव तालुक्यातील सुमारे 4500 वन हक्क दावेदारांनी मेंढपाळाच्या दहशतीने त्रस्त होऊन हक्काच्या जमिनी सोडलेल्या आहेत. साक्री तालुक्यात दुसाने, आगरपाडा, घाणेगाव, नागपूर, हट्टी खुर्द, डोंगराळे, टेंबे, दिघावे, जांभोरे, दैवेल या ठिकाणी मेंढपाळांनी उभी पिके नष्ट करून काही लोकांना मारहाणही करण्यात आली आहे. त्यामुळे आदिवासी भयभीत होऊन जमिनीत जाण्यासाठी घाबरत आहेत. त्यामुळे अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. 12. 2018 व 2019च्या दुष्काळाचे अनुदान 13,600 रुपये साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांना अजून मिळालेले नाही. ते दिनांक 25/1/2018 शासन परिपत्रक GR नुसार सर्व प्रलंबित वन हक्क दावेदारांसह शेतकऱ्यांना वितरित करण्यात यावे. तुम्हाला माहिती ना, आपी 25 जानेवारीला तहसील कार्यालय मोर्चा काढला. आपी रातना 1 वाजेपर्यंत आपी 13,600 रुपये आपल्याला नुकसान भरपाई. बाकीना आजूबाजूना तालुकासमा कसाला भेटी ग्यात, पण आपला तालुकामा आपल्याला अजून भेटणार नाही. ते पैसे तुम्हाला पाहिजे का नको? व्याज सहित पाहिजे का नुसता मुद्दल? व्याज सहित पाहिजे वा तर मग हात वर करा ना. आता आमदार बाईला विचारण्यास का तुम्ही? आमदार, 13,600 रुपया काय होणार बुवा? कंग ग्यात, त्या कस दुये सवनी ग्यात का विसरवाडी सवनी ग्यात? विचारायला पाहिजे ना तुम्ही.
भेटायला पाहिजे ना ते आम्हाला.
तुम्ही गरज नाही राहत्या, तुम्ही निंदाल नाही राहत्या, तर काय भेटेल तुम्हाला आमदार बाई? 13. वन हक्क दावेदारांच्या शेतात किंवा लगतच्या पडीत वन जमिनीत मनरेगा मार्फत समतलसर CCT, वनतळी, सिमेंट बंधारे, सपाटीकरण, बांधबंदिस्ती, विहीर खोदाई, खोलीकरण, मधमाशी पालन, शेततळे, शिवार रस्ते, विहीर पुनर्भरण, फळबाग लागवड इत्यादी कामे संबंधित वन दावेदारांच्या मान्यता व सहभागाने करून त्यांच्या कामाच्या मोबदल्यात त्यांना देण्यात यावा. 14. पावसाळ्यात शेताच्या बांधावर व पडीत जमिनीवर वृक्ष लागवड करण्यासाठी वन हक्क दावेदारांना कृषी वन खात्यामार्फत साग, लिंब, पेरू, नारळ, आंबा, बांबू, सीताफळ, महू व इतर झाडे उपलब्ध करून जंगलवाढीसाठी आदिवासी व इतर जंगलवासी यांना सहकार्य करावे. 15. जैविक सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती या नावाने राज्याचे अभियान आहे. त्या अंतर्गत वन हक्क दावेदारांच्या वन जमिनीत हा उपक्रम राबविण्यासाठी सल्ला, सुपरविजन, बी बियाणे इत्यादी विशेष अनुदान उपलब्ध करण्यात यावे. याच्यानंतर आपल्या समोर कॉम्रेड मिरुलाल पवार हे बाकीच्या मागण्या वाचून दाखवतील.
PM किसान योजनेअंतर्गत पात्र वन हक्क दावेदारांचा समावेश करून त्यांना योजनेचा लाभ देण्यात यावा. यापूर्वी तसा समावेश झालेला होता, तो अचानक बंद केलेला आहे, तो पुन्हा सुरू करावा. 17. दावेदारांच्या कब्जेदारी नाव असलेला सातबारा उतारा नसल्याने बँकांनी त्यांच्यावर कायदेशीर सल्लागाराच्या सल्ल्याने कर्ज देण्यास नकार देत आहेत. वन हक्क दावेदारांना बँकांनी शासन परिपत्रक दिनांक 2/11/2016 नुसार तात्काळ कर्ज उपलब्ध करून द्यावे व इतर शासकीय योजनांच्या सवलती देण्यात याव्यात. 18. प्रमाणपत्रधारक दावेदार शेतकऱ्यांना पीक कर्ज, वीज वितरण कंपनी मार्फत कनेक्शन, जमीन सपाटीकरण यासाठी सातबाराचा आग्रह धरला जातो. त्याऐवजी वन हक्क प्रमाणपत्र हे सर्व शासकीय योजनांसाठी ग्राह्य धरण्यात यावे, तसेच आदेश संबंधित खात्यांना देण्यात यावेत. 19. आदिवासी विकास विभाग, जिल्हा परिषद, कृषी विभाग, पंचायत समिती मार्फत दिल्या जाणाऱ्या व रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक व सामूहिक विविध शासकीय योजनांचा लाभ वन हक्क दावेदारांना देण्याचे आदेश देऊन त्यांची अंमलबजावणी करण्यात यावी. ॲग्रो ॲपमध्ये दुरुस्ती करून सर्व वन हक्क दावेदारांना शेतकरी फार्मर ID देण्यात यावा. 20. केंद्र शासनाने सन 1927च्या वन कायद्यात व 1980च्या वन संरक्षण कायद्यात अधिक जनविरोधी दुरुस्ती केलेला वन कायदा 2023 मुळे आदिवासींचा जंगलावर असलेला अधिकार पूर्णपणे काढून घेतला जाणार आहे. वन हक्क कायदा 2006, संविधानातील 5व्या अनुसूचित असलेला पेसा कायदा 1996 याद्वारे आदिवासींना मिळालेले अधिकार काढून आदिवासींना जल जंगल जमिनीपासून तो बेदखल करणार आहे. आदिवासी विरोधी वन कायदा 2023 त्वरित मागे घेण्यात यावा. 21. आतापर्यंत दिलेल्या वन हक्क प्रमाणपत्रातील दुरुस्तीबाबत मोहीम घेण्यात यावी. नावातील चूक दुरुस्त करणे, वारसाचे नोंद करणे, चुकीचे कंपार्टमेंट व चतुर्सीमा दुरुस्त करणे व राहून गेलेले नावे समाविष्ट करणे या गोष्टींचा या मोहिमेत करण्यात यावा. 22. वीज व सौर ऊर्जा विषयक मागण्या.
वन हक्कधारकांना बागायती शेती करण्यासाठी महावितरण कंपनीतर्फे विजेचे कनेक्शन देण्यात यावेत, तसेच सौर ऊर्जेचे पंप उपलब्ध करून द्यावेत. 23. महाराष्ट्र शासनाने मागेल त्याला सोलर पंप योजना शेतकऱ्यांसाठी लागू केली, पण आदिवासी वन हक्क दावेदारांनाही ही योजना असो किंवा कुसुम सोलर योजना असो, या दोन्ही योजनांचा लाभ मिळालेला नाही. या योजनांसाठी करावयाच्या ऑनलाईन अर्जावर 7/12 उतारा आवश्यक असतो, परंतु आदिवासी वन हक्क दावेदारांकडे पात्र प्रमाणपत्र आहे तरी ऑनलाईन अर्जाच्या पोर्टलमध्ये दुरुस्ती करून 7/12 ऐवजी प्रमाणपत्र ग्राह्य धरून वन हक्क दावेदारांना सदर योजनाचा लाभ द्यावा. 24. आदिवासी वन हक्क शेतकरी दावेदारांना मोफत बियाणे व खत देण्यात यावीत. मशागतीसाठी एकरी 30,000 रुपये प्रमाणे देण्यात यावे. 5. गायरान व इतर पडीत जमिनीवरील कसणाऱ्यांचा हक्क मान्य करावा. 2025 पर्यंतची गायरानावरील वहिवाट कायम करून 7/12 द्या. 26. सर्व वन हक्क दावेदारांचा पीक विमा उतरण्यात यावा. 27. आदिवासी उपयोजनेअंतर्गत सर्व वन हक्क दावेदारांसह आदिवासींना खावटी किंवा तत्सम मदत देण्यात यावी. 28. शासन आदेशनुसार ऊस तोडणी व गाडीवान मजुरांची ग्रामसेवक मार्फत नोंदणी करा व ओळखपत्र द्या. ऊस तोडणी श्रमिकाबाबत मुंडे महामंडळाची अंमलबजावणी करा. माथाडी बोर्डाप्रमाणे स्वतंत्र बोर्ड तयार करा. 29. आंतरराज्य स्थलांतरित मजुरांचा सर्वे व्हावा. त्यासाठी आंतरराज्य मजूर स्थलांतर विरोधी कायद्यांची कठोर अंमलबजावणी व्हावी. स्थलांतरात आदिवासी मजुरांना ओळखपत्र देऊन त्यांना कामाच्या ठिकाणी रेशनचे धान्य उपलब्ध करून द्यावे. 30. स्थानिक मजुरांना मनरेगाची कामे जवळच्या अंतरावर उपलब्ध करून द्यावीत. ती देण्यासंबंधी धोरणात लवचिकता आणावी. काम उपलब्ध केले नाही तर दररोज 500 रुपयाचा बेरोजगार भत्ता द्या. बेरोजगार भत्ता कुणाला कुणाला बरं वर हात करा. आणि याच्या पुढे कॉम्रेड सुशीलाताई मोरे हे आपल्याला आपल्या राऊत राऊत.
साक्री तालुक्यातील विविध योजना व मागण्यांबाबत. अ. मौजे वृद्ध, दिव्यांग, परित्यक्त महिला, विधवा, निराधार इत्यादी घटकांसाठी असलेल्या श्रावणबाळ, संजय गांधी, इंदिरा गांधी निराधार योजना लाभ पगार अनेक महिने मिळालेला नाही, तो दर महिन्याला नियमित मिळावा. साक्री तालुक्यातील विविध योजना व मागण्यांबाबत. अ. मौजे काळंबा येथे 2023 पासून वॉटर सप्लाय बंद आहे. गावाला नवीन विहीर पाहिजे. ब. चरणमाळ गावातील रहिवासी असलेल्या वनहक्क प्रमाणपत्र धारकांना शेतात घरकुल बांधताना इंजिनियर सांगतो की तुझी नवापूर हद्दीत शेती आहे, म्हणून वन अधिकारी यांचे पत्र आण. सदर घरकुलाचे काम थांबले आहे, त्यांचे पुढील हप्ते देऊन काम पूर्ण करावे. क. मौजे करजाडी गावठाण व दफनभूमी ग्रामपंचायतमध्ये नोंद करणे. ड. वरदर्डी, कालदर, किरवाडे येथे दफनभूमी जागा उपलब्ध करून देणे. ई. मळगावपैकी डोंगरपाडा दफनभूमी व गावठाण समस्या आहे, ती उपलब्ध करून देणे. ई. वर्दडी शिवारात चिवटीबारी ते मानखेल जुना रस्ता आहे, तो मारुतीपर्यंत नवीन तयार करून देणे. अ. कंजाडी ते मादलीपाडा जुना रस्ता आहे, त्याची नवीन दुरुस्ती करणे. उ. चरणमाळ ते पांढरदेवी रस्ता तयार करणे. कूप नंबर 72, 73, 74, 75, 76 काठीस दरीपर्यंत मंजूर करून देणे. आहे. मौजे केळपाडा ते देवडोंगर रस्ता कूप नंबर 75 ते 76 पर्यंत नवीन तयार करणे. ए. जामदा येथे पात्र असूनही लाभापासून वंचित असणाऱ्यांची घरकुल मंजूर करणे. सोबत यादी जोडली आहे. अ. कुडाशीपैकी बंदरपाडा येथील शासनाने विविध योजनेअंतर्गत मंजूर केलेल्या व बांधलेल्या घरांची ग्रामपंचायत नमुना नंबर 8 वरती नोंद करा. 33. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत महागाई निर्देशानुसार वाढ करा. वसतिगृहात मेस चालू करा. महाडीबीटी बंद करा. PhD संशोधक विद्यार्थ्यांना बॉडी, सारथी, महात्मा फुले व इतर महामंडळामार्फत मिळणारी शिष्यवृत्ती सर्व अर्जदार विद्यार्थ्यांना मंजूर करावी. नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा. 34. पेसा कायद्याची योग्य रीतीने अंमलबजावणी करून आदिवासी ग्रामसभा सक्षम करा. 35. बेरोजगार तरुणांसाठी कौशल्यावर आधारित निवासी प्रशिक्षण वर्ग चालू करा.
36. शेती व शेतकऱ्यांसंबंधित मागण्या. 1. सर्व शेतकऱ्यांना वीज बिलासहित संपूर्ण व सरसकट कर्जमुक्त करा. पुढील हंगामासाठी तातडीने नवे कर्ज उपलब्ध करून द्या. 2. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार उत्पादन खर्च अधिक 50% नफा याप्रमाणे दुधासह सर्व शेतीमालाला हमीभाव देणारा MSP guarantee कायदा रद्द करा. 3. संयुक्त किसान मोर्चाला दिलेल्या लेखी आश्वासनाप्रमाणे शेतकरी विरोधी वीज कायदा मागे घ्या. 4. कपाशी 12,000 किवी, सोयाबीन 12,000 किवी, मका, भात, तूर यांची शासनाने विशेष एकाधिकार योजनेअंतर्गत खरेदी करावी. 5. मोदी सरकारने कपासावरील आयात शुल्क 11% डिसेंबरपर्यंत रद्द केले आहे. त्यामुळे परदेशातील कापूस मोठ्या प्रमाणावर भारतात येऊन देशातील कापसाचे भाव पडतील व उत्पादन देशोधडीला लागेल. म्हणून कपाशीवर आयात कर वाढवा. कापसाला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव देऊन एकाधिकार योजनेमार्फत सरकारने खरेदी करावा. 6. अमेरिकेच्या भारताविरोधी धोरणाचा निषेध करा. भारत सरकारच्या सहमतीने अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूवर ट्रम्प सरकारने 50% कर लावला आहे. तो कर शेतकऱ्यांच्या कर्जबाजारी करून आत्महत्या करण्यास भाग पाडणार असून सदर कर ताबडतोब रद्द करा. 7. बुलेट ट्रेन, शक्तीपीठ महामार्ग, समृद्धी महामार्ग, पवन ऊर्जा कंपन्या, महामुंबई SEZ इत्यादींसाठी शेतकऱ्यांना, आदिवासींना बेदखल करून भूसंपादन रद्द करा. 8. धुळे व नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्या. 9. सर्व वनहक्क दावेदारांना किसान सन्मान योजना लागू करा. 37. आदिवासी शेतकऱ्यांना मागील दोन योजना अंतर्गत कर्जमाफी द्या. अंमलबजावणी न करणाऱ्या बँकांवर कायदेशीर कारवाई करा. थकीत कर्जाबद्दल वन टाइम सेटलमेंट करा. सर्व शेतकऱ्यांना नवीन कर्ज द्या. खाजगी सावकारांच्या कचाट्यातून मुक्त करा. 38. साक्री व नंदुरबार तालुक्यात पवन ऊर्जा कंपन्यांनी वनहक्क कायदा, पेसा कायदा, विविध पर्यावरण कायदे यांचे उल्लंघन करून शेतकऱ्यांच्या विशेष आदिवासींच्या जमिनी बळकावल्या आहेत. त्यांच्यावर कारवाई व्हावी. 39. आदिवासी समाजाला विकासासाठी, शिक्षणासाठी व विविध योजनांसाठी जातीच्या दाखल्याची आवश्यकता असते. परंतु आदिवासींजवळ पुरेशा कागदपत्राअभावी जातीचे दाखले मिळत नाही. त्यामुळे आदिवासी समाज विविध शासकीय योजना, शिक्षण यापासून वंचित राहत आहे. म्हणून जातीचे दाखले योग्य पद्धतीने व जलद गतीने गावोगावी कॅम्प लावून देण्यात यावे.
40. आदिवासी स्त्री पुरुष समानतेसाठी नवा स्वतंत्र कायदा करा. 41. आदिवासींच्या हिंदू कोड बिल लागू नसल्यामुळे त्यांच्या वडिलांच्या व पतीच्या मिळकतीस हिस्सा मिळत नाही, म्हणून सर्व आदिवासी वन दावेदारास स्त्रियांना पात्र ठरवून सातबारा देण्यात यावे. 42. लोकांच्या संवैधानिक अधिकारांवर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा. 43. महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी भाषा सक्ती रद्द करा. नरेंद्र जाधव समिती रद्द करा. आदिवासी मुलांवर चौथी भाषा शिकवण्यासाठी सक्ती करणारा आदेश मागे घ्या. 44. नंदुरबारचा आदिवासी तरुण जय वळवी याचा खून करणाऱ्यांना कडक शिक्षा करा. 45. साक्री तालुक्यातील पांझरा कान साखर कारखाना जागेवरच चालू करा. 46. जीर्ण झालेले रेशन कार्ड बदलून देणे, नाव समाविष्ट करणे, विभक्त रेशन कार्ड तातडीत देण्यात यावे. तसेच रेशन दुकानावर 35 किलो धान्य उपलब्ध करून द्यावे. 47. मणिपूर येथील आदिवासींवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शिक्षा करा. 48. आदिवासींना वनवासी म्हणणे कायद्याने गुन्हा ठरवा. 49. 28 नोव्हेंबर महात्मा फुले स्मृती दिन हाच खरा शिक्षक दिन जाहीर करा. 50. वन जमिनीत घरकुल बांधण्यास परवानगी देणाऱ्या राज्यपाल आदेशांची अंमलबजावणी करा. 51. पिंपळनेर, सामोडे, घोड्यामाळ येथील वडारवाडीमधील घरांची ग्रामपंचायत दप्तरी नमुना नंबर 8ला नोंद घ्यावी. 52. पिंपळनेर येथे पूरग्रस्ताचे विकसनशील पुनर्वसन करावे. आपले नम्र Comrade Karansingh Konkani, Comrade Kishor Dhamale, Comrade RT. Gavit, Comrade Ranjit Gavit, Comrade Yashwant Malche, Comrade Mehrulal Pawar, Comrade Mansaram Pawar, Comrade Ashfaq Qureshi, Comrade Shivdas Bagul, Comrade Gaurav Kuwar, Comrade Ramlal Gawali, Comrade Lalabai Bhoye, Comrade Kalu Ahire, Comrade Jitendra Pawar, Comrade Nilabai Khandekar, Comrade Pavitrabai Sonawane, Comrade Dhalu Malche, Comrade Dilip Gavit, Comrade Raman Mavali, Comrade Veersingh Malche, Comrade Jeevan Gavit, Comrade Dangal Malche, Comrade Rakesh Bhosale, Comrade Dilip Thackeray, Comrade Uttam Mahire, Comrade Sharad Pawar, Comrade Dhanji Bagul, Comrade Nimbabai Brahmane, Comrade Dharma Sonawane, Comrade Sushila Raut, Comrade Kumarya Sonawane, Comrade Ravindra Bagul, Comrade Sharad Sonawane, Comrade Kiran Pawar, Comrade Nana Jadhav, Comrade Vilas Bamane, Comrade Jibhau Malche, Comrade Popal Malche, Comrade Bhotu Malche अशा कॉम्रेड भटू पाटील अशा या कार्यकर्त्यांची.